नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये घोणशेत या ठिकाणी आहे. घोणशेत या ठिकाणी मावळचे लोकप्रिय आमदार सुनील (आण्णा) शेळके यांचा गावभेट दौरा आहे. गावभेट दौरा यामागचे कारण काय, अण्णाकडून आपण जाणून घेऊयात. अण्णा, काय सांगू शकता तुम्ही?
निवडणुका जवळ आल्यामुळे सध्या गावभेटीचा दौरा चालू आहे.
अजून काय सांगू शकता अण्णा? म्हणजे प्रत्येकाच्या समस्या तुम्ही जाणून घेता.
निवडणुकीचा काही संबंध नाहीये, काही तुम्ही गैरसमज करून घेऊ नका.
हम्म.
आज लंकेवाडी, घोणशेत, साई वाऊण या भागातील नागरिक, काही ग्रामस्थ मंडळी मागील काही दिवसापासून या भागामध्ये तुम्ही आलं पाहिजे, काही रस्त्याच्या अडचणी आहेत, पाण्याच्या समस्या देखील आहेत, या वारंवार तक्रारी होत्या आणि त्या अनुषंगाने आज या भागातील दौरा करत असताना आज घोणशेत गावातील वडीलधारी माझ्या महिला भगिनी सहकारी यांनी ज्या काही सूचना केल्या, ज्या काही त्यांच्या अडचणी होत्या, त्या अडचणी पुढील काळामध्ये सोडवण्याकरता आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. या भागातला मुख्य रस्ता म्हणजे आपण काम टाकव्यापासून तर साई वाहूनपर्यंत होत असलेला जवळपास साडेदहा कोटी रुपयाचं रस्त्याचं काम हे देखील सध्या अर्धवट अवस्थेमध्ये आहे. तर ते काम देखील तात्काळ झालं पाहिजे. साईडनं पाणी जाणाऱ्या गटारींची कामं झाली पाहिजे. काही भागातले नाले आहेत किंवा छोटे मोठे जे बंधारे आहेत ते ते देखील पूर्ण झाले पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना त्या ग्रामस्थांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर गाव अंतर्गत रस्ते असतील, काही भागातल्या लाईटच्या समस्या या देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, त्या सोडवाव्यात अशा काही विनंती केलेली आणि त्या अनुषंगानं आज हा दौरा होत असताना या भागात पाऊस पाणी चांगलं झालेलं आहे. शेतकऱ्यांचं देखील भात लावणीचं संपूर्ण काम किंवा भात लागवड ही जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि पाऊस थोडासा कमी झाल्यावरती रस्ते आणि ज्या काही त्यांनी कामं सुचवलीत ती कामं पूर्ण करून देईल हा विश्वास त्यांना या निमित्तानं आज दिलेला आहे.
खूप छान अण्णा, तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद. Baramati live.